तर हे गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. तर तुम्ही बोलत असाल का सकाळी सकाळी चाललंय कुठे, तर मी चाललोय अलिबागला. तर बाकीचे येत आहेत, मी आता आहे कोपर स्टेशनला. तर बघू शकता तुम्ही, बघू बाकीचे सर्व येतील सर्व येतील तेव्हा बघू. आता आपण जाऊ. मग इथून जायचे पनवेलला, पहिले तिकीट काढतो, मग भेटू पुढच्या पुढं. बघा बघत राहतो तुम्ही. तर गाईज, तर तिकीट तर काढलं मी, आता चाललो आहे मी चार नंबर प्लॅटफॉर्म कोपर. तर बघू ते पण येतील, ते आल्यावरती ब्लॉग कंटिन्यू करू आपण. जिथं जाईल तिथं शॉपिंग करते, काय घेणं देणं नाही का तुम्हाला?
कुठला चांगला वाटते का बेबी?
बदक
काय सिल्वर हा चांगला वाटते का? हा
सोन्याचा घे ना.
बारका का? काय बारका?
आम्ही आता आहेत पनवेलला. गाईड कोण आहे आपला नक्की? इकडं पब्लिक खूप जोराने चाललेली आहे, असते असते. गाईड गाईड कोण आहे आपला? गाईड आमचा गाईड कोण आहे आम्हालाच माहित नाही सध्या. सगळे चालले एका मागे एक. गाईड गाईड कुठे?
हा
गाईड कोण आहे आपला? हा गाईड आहे आमचा. तर आम्ही चाललोय कुठं आम्हाला माहित नाही. कुठं चाललोय आपण? वो तो सब ठीक है, पर ये हेल्मेट गेल पहन के जा रहा किधर है? हे आता त्याला पक्का खायला घेतलेला आहे इथे.
ये गप्पा बस. काय नाही काय नाही.
आज तिकीट भेटेल ना आपल्याला?
काय एसी बस पाहिजे तर चालत चालत नाही तर चालत चालत
तिकीट भेटेल ना? आमचे बीटीएस प्लॅन क्लब. हा, यांनी पक्का खायला घेतलाय.
तुम्हालाच घेतलंय खायला.
तर गाईज, फायनली बस भेटली आहे आम्हाला. इकडे माझ्या जोडला बसलाय,
नको करता.
इकडे दोघे जण बसलेत, इकडे दोघे जण बसलेत. काका चला लवकर. एक फोर बदक झोपला काय? येत नाही का तुझा पार्टनर?
वेकी उठ, वेकी उठ, वेकी उठ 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 उठ.
इकडे पक्का झोपा कोसळलेल्या.
तर गाईज आम्ही अलिबाग मध्ये पोहोचलोय सध्या. तर इकडे आहे बीटीएस. हा बघा अलिबागचा मार्केट.
Two five eight zero. पोचलो गाईज, अलिबागला पोचलो, अलिबागला पोचलो.
बाकीच्यांची झोप पूर्ण झाली, आता आम्ही पोहोचतो मग भेटतो तुम्हाला. गली गँग गली गँग. नियोजक शुभम नांदगावकर ना, नाहीतर तुला बॅग आणायला ठेवला इथे. झोपाडे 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 उठा आधी झोपाडे.
दिले दादाने.
तर गाईज आम्ही आता चाललेलो आहे, काय माहित कुठं. इकडे नवरे वगैरे नटलेत.
कुठे घालणार होतो पण ते नको.
ए कोण कोण आहेत? विराट कोहली, पोलार्ड
ते आमची तर गावात आहे, तुम्ही फिरा थोडी तरी आपण नाही बघ.
आहे. तर आमचा जयेश दादा आलाय बाईक घेऊन, खूप लांबून पेणवरून आलाय.
प्लीज भाई
तर काही आम्ही आता चाललोय, बघू आता कुठे नेतात हे लोक.
नेईल कुठे तरी न्या, नेईल तिथं जाऊ.
तर का नेल तिथे खर्च कोण करणार आहे?
इकडे काय बाप्पा आहे इकडे, इकडे इकडे चालली
इकडे
हो ना.
अलिबागची आहे. अलिबागची तर तुला काय माहिती का? हिराकोटला जायचंय, मोठ्या काढायच्या हिराकोटला भारी आहे.
नियोजक शुभम, आम्हाला तुम्ही बीचवर आणलाय का कुठं आणलाय ते मला सांग पहिले. बीच आहे काय? हा नाही, हा बीच आहे,
पहिलं तळा नंतर बीच.
हा बीच आहे का? तो मित्र बसला होता तिथे, तो बसला बघ. बदक पण आहेत, मासे आहेत, बदक आहेत.
पाहून दाखव एकदा, ए पाहून दाखव एकदा.
हाय.
मला फारशी अरे समोर कोण आहे? पडलो असतो.
कासव होता, कासव, कासव होता
कसा होता आता तर बघा.
चालतं बदक बघायचं.
काय?
माझा मोबाईल तुझा बघा.
चालता बदक काहीच बघू शकता इकडे तुम्ही.
चालतं बदक.
चालता बदक, धावता बदक पण कुठे शामरुख?
आणि आपला शामरुख शामरुख हा बघ
गावची म्हातारे हाडं मोकळी करण्यासाठी चालले आहेत.
कसं काय अरे हे असं आहे,
हाड हाड आखी हाडं मोकळी करा का? हा
हे पडलो आता दपकन खाली जायचो. नको हा व्यायाम नको.
ए तुम्ही आम्हाला इथं आणलंय काय? अलिबागला तुम्ही आम्हाला इथं आणलंय?
व्यायामाचे प्रकार आहेत.
ए म्हातारे हाडं मोकळी करायला सगळी म्हातारी बदक.
हे काढून दे बघू होते का.
चला चला चला.
चला सर, सनसेट होईल.
तर सगळी म्हातारी हाडं मोकळी करण्यासाठी आलेली आहे तिथं. इथं पक्की मोठी म्हातारी आहे ती मागची मागची.
सनसेट होईल पहिले, चल.
चला सनसेट बघायला.
इकडे दाखव.
अरे युरोपियन माणूस, हा रशियन यो बघ, यो रशियन यो बघ. तर कुठला तरी पोरनी कमेंट करा आपल्या काय नाव आहे चंदन भावा मागं बघ ना.
झाराचा शर्ट दोन हजार रुपयाचा, झाराचा शर्ट दोन हजार रुपयाचा.
दोन हजार रुपये.
सगळ्यांनी कमेंट करा.
हा चला चाललंय समुद्राचा काय होईल सनसेट. तर भेटू पुढे. जवळ आहे का इथं?
अर्नाळा.
तर काही तिचा कुलाबा किल्ला बघू शकता तुम्ही इथं.
इकडे
तिकडे जाऊ कसं तरी. ए बस झाला, बदक पाण्यात बुडल नाही तर, बदक पाण्यात बुडल बदक. अरे मेंटल रे मेंटल. नाही नाही सुधारणार नाही. म्हणून तुम्हाला कुठून येत नाही. ये बा एक फोटो काढला दहा तास. बघा समुद्र किनारी बदक बघू शकता तुम्ही.
व्हिडिओ का त्याची
हे आपण ती वन लव वाढवली व्हिडिओ म्हणून. चला चला.
ती ती अशी हात धरून आणि मग ती अशी करतात.
हा ती.
ए सावकाश हो.
तर गाई हिरवा हिरवा सगळीकडे झालेला आहे, पडण्याची शक्यता आहे.
आणि तगड्या गळ्यात येणार आहेत.
तगड्या गळ्यात हाडं बिड काड्या बिड्या सगळी अंडी भांडी फुटेल.
झाली काय ना व्हिडिओ.
दादा चल ना. का रे कोणतरी भेटली वाटते
कोणतरी भेटली वाटत. कशी? हा अशी.
जलपरी जलपरी जलपरी
जलपरी.
मी परत हा
ती उचलली लोकांची टोपली, ती उचलली लोकांची टोपली, काय गरज आहे
फोटो काढायला सांगितला.
काय ना उठो. अरे अशी काय करते? ती उचलली.
बघ ग, काढता का फोटो? काय टाकू परत?
टाक, उचल उचल, काढतो फोटो. अरे उचल, नको तर निघ.
पिल्ली तर बघ.
माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला, माझ्या अलिबागचा कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला.
ते घरी घेऊन जाता का घरी का म्हणला?
बघू.
थांब थांब, मला केस हे परत.
सेवा सेवा सेवा, फुल सेवा.
चल इथून घालून
ए ना गोळा खायचा गोळा.
हा घ्या, चांगला आहे.
पाणीपुरी.
पाणीपुरी पहिले का नंतर गोळा.
आधी पाणीपुरी मग गोळा.
कसा कसा?
Dish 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 dish.
Army tank. या आमचे सगळे आर्मीवाले आहेत. हा चल, हा बरोबर, सुंदर, अप्रतिम.
पाणीपुरीवाले पुढे जायला लागते.
नाही गोळवले मागे ना मग काय. तर काही पाणीपुरी खायला आलेले आहेत पोरं इथे. अलिबागकर सध्या शांत शांत आहेत. वन मॅन आर्मी फिरती.
वीस रुपयात काय
ए छोटू इधर.
पाणीपुरी भेट संपले.
संपले काय? तर गाईज या पाणीपुरी खायला.
शेवपुरी आहे.
शेवपुरी आहे का? नाही माहित नाही, मी या बाहेर जाणार आहे. छोटू. तर काही पाऊस पण जाम आलाय, पडला तर बरा होईल लय.
ह्या पुरी जातात ना तोंडात.
तर गाईज आता खाल्लाय गरम गरम, आता खाणार गार गार, गोळा गोळा गार गार.
अरे
वाटतंय गार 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 वाट.
ए छोटू,
अगोदर एक वेगळा एकूण तीस एकूण तीस
ए छोटू पाणीला, छोटू पाणीला. पाणी कोण पित आहे? पाणी सिर्फ पोतो केले. आमचे नियोजक जयेश दादा,
नियोजन
आमचे नियोजक खरे म्हणजे आपले शुभम. छोटू पाणी, पाणीपुरीवाला.
हा नियोजक होता.
काय नियोजक आता दखल पाणी.
रस्ता विसरलो आहे. टेकवा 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 टेकवा, मारा मारा.
तुम्ही ऐकलं माझा सांगते रिक्षाने आता मुद्दाम लावून
मुद्दा म्हणून लांब नेला.
अरे कसला असेल? अरे येताना त्या रिक्षावाल्यांनी ते त्या साईडने आणलेला. कुठल्या रिक्षावाले?
हा गार्डन. अरे यांनी फिरून आणले आपल्याला. आयुष्य शपथ बेकार रे. तव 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 तव. तर गाईज आम्ही आता चाललोय मार्केटला.
त्याला थांबवतो.
काय काय आणायचे?
चिकन सगळं खाय पियाच्या वस्तू, दारू, बियर, किंगफिशर.
अजून दारू बिरू कोणला, किंगफिशर. अजून कोणाला काय <laughs> बडवायझर बोलतो काहीच. तर बघू आता चाललोय आम्ही मार्केटला,
दोन मिनिटं थांबशील? आम्ही इथलं चिकन घेऊ.
तर भेटू नंतर.
वेगळं वाटतं ते.
आओ पाओ और कभी भी खाओ, कितना भी खाओ.
घ्या घ्या. आणि हा उभा पाव आहे.
तर गाईज रात्रीची वेळ बारा वाजलेत आणि आमचे आचारी बदकजी पावभाजीवाले हे आम्हाला चिकन काय मॅरिनेट करून देणार आहेत. तर टाइम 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 किती झाले सर, दाखवाल का जरा टाइम?
ही नेट हे हा
ट्वेल्व थर्टी फाय. ए धर.
तर
याच्यावर ठेवायची.
सोड जरा
टाइम बघू शकता तुम्ही.
अरे पण ते याच्यामध्ये आहे ना, अजून किती लावतोस?
जरा दोन मिनिटं थांब ना.
ते नंतर कर.
इंजिनियरने वळी वळी नारळ टाकले म्हणून जाळ पेटत नव्हता. खूपच काढा कस्तरीने आम्ही जाळ पेटवलाय पागल.
पेटला हे काय बघ, मीच केलं सगळं.
हम्म घरात बसून.
तू आलास आता आग विझवायला.
तर इकडे चिकन टाकायला घेतलंय.
इथं बडे का
शी,
खाते, बडे का खाते और छोटे का वो खा रहा है.
छोटू तो बाजू में खड़ा है.
तिच्या तोंडावर मार, ते बघ तोंड बघ तिथं काय झालं आज. हे आज आया आहे कुत्रे बोललाच तिथं चाललोय म्हणून.
उठलं व्हिडिओ बनवत होता तेव्हा तरी आलती शायनिंग मारत मारत, किती बघ गप बसून घातलं तिने. आता काय आल्या अंगाशी. गाई हे फक्त आम्हीच खाणार आहे, तिथपर्यंत चर्चा जाऊन द्यायची नाही, लंपास होईल नाही तर.
कुठला रे?
बघ त्याचं.
मुरबाडचे शेफ काय Aditya
malpeakar.